नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना.
शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? बरे असाल तुम्ही तर चला, चाललंय आपलं कुरिअर पॅकिंग चालू आहे. सकाळ सकाळ दिवाळीची सगळ्यांनी मस्तपैकी लोणच्याची ऑर्डर दिली आणि स्वीट असा सगळ्यांचा रिस्पॉन्स आहे, छान आहे.
हां.
कसं चाललंय कुरिअर पॅकिंग? ते एक कुरिअर दे राहिले
हम्म.
काय जाते रोज चार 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 पाच चार पाच के जी रोजची डेली ऑर्डर येते, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आपलं. चारशे किलो ना तीनशे किलो लोणचं राहिलं, आता फक्त तीनशेच किलो लोणचं शिल्लक आहे.
हे
आठ दिवसामध्ये शंभर किलो लोणच्याला चांगला रिस्पॉन्स मिळाला. तर चला म्हणलं असंच एक छानपैकी व्हिडिओ काढा. होय अश्विनी, काय म्हणते बाकी?
हो ना, मग काय, लसूण लोणचं दोन्ही पण मिळते.
हम्म, लसूण लोणचं
चाललंय आता कुरिअरला जायचंय. हा, इकडे अनुष्का माही शाळेत निघाल्या इथं,
<coughs>
हम्म.
है ना माही? आवरून बसल्या इथं लवकरच.
हम्म.
असं का बसलाय?
काय नाही, काय नाही, जायचं आता शाळेत.
जा हळूहळू आपलं उन्हाच्या अगोदर. ऊन तर असंच टाकते ना, सायकलीवर जायचं जेव्हा येत असेल ना.
हम्म.
काल आलती, काल हे गेलते सोडवायला. काल गोजबाळून यायला उशीर पण झालता आणि त्याला मग एवढा नव्हता झाला पण.
इतकं पण नव्हतं झालं पेपरला. हम्म.
काय राहिली का आता?
हां,
हम्म,
हळूहळू हा तिला सोडव.
हा.
आणि कोण शाळेत नसेल तर हिच्या घरी जा.
नाही, प्रिया माझ्यासोबत येते दररोज.
चिऊल म्हणते अनयाच्या घरी जा. चला तर मग जाऊया, कुरिअर टाकायचे. दुसरी पण अजून एक दोन काम आहेत ती करायच्यात इथं. पोरींचं सगळं आवरून दिलं, सगळं काम झालंय आज, आवरलंय सगळं काम बी. कपडे भांडी झाडून ही स्वयंपाक. मस्तपैकी मसाला वांग चपाती केलती पोरींसाठी डब्याला. बंद करावं लागते की सगळं जायचं म्हणलं सिलेंडरचं. चला तर झाले किचन बिचन आवरून झालंय सगळं. चला तर काढला एक घाय घाय व्हिडिओ छोटासा का होईना आपला. कसा वाटला काय वाटला?
चल अश्विनी, चल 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 चल.
जड आहे थोडा ही.
उचलते का? ठेव मोहर, ठेव.
मोरं ठेवू.
हम्म, ठेव की मोहर, तुला धरून येईन होय बसत. किती ते पंधरा किलो येईल का पहिले लोणचा मित्रांनो, हिला पंधरा किलो उचला ना.
हो मग पंधरा किलो काय थोडं झालं. ऐका की जमन ना हँडल वळवायला.
हो जमन जमन, ते माझा प्रश्न आहे. चला ह्या गोष्टीवर चला आम्ही निघतो. अश्विनीचा वाढदिवस दोन दिवसावर आलाय, अकरा तारीख जवळ आली.
ते घेऊ का हो?
हा घे की, म्हणून तर मग इडी का का घे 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 घे.
हा.
दोन दिवस वाढदिवस राहिलाय. आज नऊ तारीख आहे ना?
हा.
आज नऊ तारीख आहे, दहा ना अकरा, दोन दिवसानंतर अश्विनीचा वाढदिवस आहे. बघूया काय तिला सरप्राईज मिळते का नाही का मिळते का असंच राहते अश्विनी, ठरवू आपण. चला ह्या गोष्टीवर म्हणलं एक छोटासा छानसा व्हिडिओ काढावा आणि बाय सगळ्यांना.